नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपलं मनापासून स्वागत करते. मागच्या काही आठवड्यांपूर्वी मी एक कविता लिहिली होती ज्याचं शीर्षक होतं तू मला असा हवास. अर्थात ही कविता लिहिल्यानंतर एक गोष्ट मला प्राकर्षाने जाणवली, ती म्हणजे तो कसा हवाय हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं ती कशी हवी आहे हेही आहे. त्या अनुषंगाने आज मी कविता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे की ती मला कशी हवी आहे. चला तर मग पाहूया आजची कविता तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, पहाटेच्या थंडगार वाऱ्यात दबक्या पावलांनी पैंजणाच्या नादात मला साखर झोपेतून उठवणारी. तू मला अशी हवीस, पहाटेच्या थंडगार वाऱ्यात दबक्या पावलांनी पैंजणाच्या नादात मला साखर झोपेतून उठवणारी. तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, दिवसाची सुरुवात प्रसन्न चेहऱ्याने आणि हसऱ्या डोळ्यांनी करणारी. तू मला अशी हवीस, दिवसाची सुरुवात प्रसन्न चेहऱ्याने आणि हसऱ्या डोळ्यांनी करणारी. माझ्या प्रत्येक श्वासात स्वतःचा आनंद शोधणारी. माझ्या प्रत्येक श्वासात स्वतःचा आनंद शोधणारी तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या आनंदासाठी आणि सुखासाठी प्रार्थना करणारी. तू मला अशी हवीस, स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या सुखासाठी आणि आनंदासाठी प्रार्थना करणारी आणि माझ्या मस्तकी त्यांचा आशीर्वाद गंध म्हणून लावणारी. आणि माझ्या मस्तकी त्यांचा आशीर्वाद गंध म्हणून लावणारी तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, किमान दिवसातून एकदा तरी स्वतःच्या हातून घास भरवणारी. किमान दिवसातून एकदा तरी स्वतःच्या हातून घास भरवणारी. आणि हो, भरवता भरवता सांडलेच जरी, आणि हो, भरवता भरवता सांडलेच जरी तरी स्वतःच्या पदरानी माझा चेहरा पुसणारी तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, माझ्या डोळ्यातील भाव वाचून माझे ओझे हलके करणारी. तू मला अशी हवीस, माझ्या डोळ्यातील भाव वाचून माझे ओझे हलके करणारी. क्षणभरासाठी नजरेआड जरी गेलीस, क्षणभरासाठी नजरेआड जरी गेलीस तरी सतत सोबत असल्याचा भास करून देणारी. क्षणभर नजरेआड जरी गेलीस तरी सतत सोबत असल्याचा भास करून देणारी तू मला अशी हवीस.
तू मला अशी हवीस, आयुष्यात आलेच जरी काही वादळ, आयुष्यात आलेच जरी काही वादळ तरी तटबंदी होऊन माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहणारे. आयुष्यात आलेच जरी काही वादळ तरी तटबंदी होऊन माझ्या आयुष्यात खंबीरपणे उभं राहणारे तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, वादळाला परतून लावण्याची ताकद माझ्यात निर्माण करणारी. वादळाला परतवून लावण्याची ताकद माझ्यात निर्माण करणारी तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस, भरभरून प्रेम करणारी, डोक्यावरून हात फिरवत मायेचा वर्षाव करणारी. भरभरून प्रेम करणारी आणि डोक्यावरून मायेचा हात फिरवणारी तू मला अशी हवीस. तू मला अशी हवीस की माझ्याच कुशीत माझ्याच सोबत अखेरचा श्वास घेणारी. तू मला अशी हवीस की माझ्याच कुशीत माझ्याच सोबत अखेरचा श्वास घेणारी तू मला अशी हवीस. आशा करते आपणाला ही कविता आवडली असेल. कविता जर आवडली असेल तर कवितेला जरूर लाईक करा. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करा आणि आपल्या आवडत्या तीला ही कविता पाठवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह, एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.